हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Cash. Cashच्या मराठीत अर्थ रोख, नगद, रोकड, रोकड पैसा, रोकड पैसा देणे किंवा चेक वटवणे होत आहे. Cashला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, Will you be paying by cash or credit card? दुसरा वाक्य आहे, Our main problem is lack of cash. तिसरा वाक्य आहे, Have you got any cash? चौथा वाक्य आहे, He had no intention of paying the cash. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.